की जय. आता हे बघा, पालखी सोहळा हा माझा एकट्याचा, दीपू भाऊचा, ज्योतिताईचा, आमचं नाव वारंवार वारंवार घेतलं जातं. पण मी हे तुम्हाला सांगतो, हा पालखी सोहळा आमचा नसून आपला सर्वांचा आहे. या पालखीचे सर्व जे भक्तगण आहेत हे त्या पालखीचे चालक आणि मालक आहेत. आम्ही काही चालक नाही, मालक नाही आहे. आमच्या परिवारात बत्तीस लोक घरात आहेत बालाजी परिवारामध्ये. आम्ही इथं सत्तावीस लोक या पालखीत सगळं आलेलो आहोत, फक्त सहा लोक घरी आहेत. म्हणून आमचा जो परिवार आहे ना, हा पूर्ण परिवार या बालाजी परिवाराचं या पालखीमध्ये सर्वांचं हस्तगत ही पालखी निघते. आणि तुम्ही सगळे जे माऊली भक्त असाल, पुरुष भक्त असाल, हे सर्व या पालखीचे मालक बी आहेत आणि चालक बी आहेत. संजू भाऊ आणि दीपू भाऊ काहीच नाही करू शकत, सगळं माऊली करून घेतात. फक्त माऊली आम्हाला संदेश देतात किंवा आमच्यापर्यंत पोहोचतात आणि आम्हाला सुचवतात की भाऊ या असं करा, तिथपर्यंत आम्ही आहे. बाकी सर्व तुम्ही सांभाळलेलं आहे. म्हणून पहिले तुमचं भाग्य, तुमचं भाग्यवान आहे, तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे. म्हणून हा सोहळा तुमचा असून आमचा नाही, हेच श्रीच्या चरणी अर्पण करतो आणि थांबतो.